योगेश कदमांचा मुखवटा घालून नाचणाऱ्या कार्यकर्त्यावर उधळले पैसे, बनियन लुंगी घालून आंदोलन, महायुतीच्या कलंकित मंत्र्यांविरोधात ठाकरे गटाचा एल्गार. महायुती सरकारमधील बेजबाबदार आणि बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांविरोधात शिवसेना ठाकरे गटाने आज राज्यभरात आंदोलनाची हाक दिली आहे. या पार्श्वभूमीवर राज्यात ठिकठिकाणी आंदोलन केलं जात आहे. डोंबिवलीत ठाकरे गटाने अनोखे आंदोलन करत निषेध नोंदवला. या आंदोलनात बनियन आणि लुंगीवर बॉक्सिंग खेळत तसेच भर रस्त्यात पत्ते खेळत महायुती सरकारविरोधात आंदोलन करण्यात आलं आहे. महायुतीच्या मंत्र्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. बेजबाबदार आणि बेताल वक्तव्य करणाऱ्या या मंत्र्यांविरोधात कारवाई करा, अन्यथा आणखी तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा देखील यावेळेस ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांच्याकडून देण्यात आला आहे. तर AMRAVATI येथे गृह राज्यमंत्री योगेश कदम यांचा मुखवटा घालून डान्स यांच्यावर नकली पैसे उधळण्यात आले. तर ठाण्यामध्ये आंदोलनस्थळी कार्यकर्त्यांनी पैशाने भरलेली बॅग आणल्याचं पाहायला मिळते. तसेच संजय गायकवाड यांनी आमदार निवासस्थानात केलेल्या मारहाणीवरून एका व्यक्तीने लुंगी आणि हातात ग्लव्स घालून संजय गायकवाड यांचा निषेध व्यक्त केला आहे. तर काही कार्यकर्त्यांनी आपल्यासोबत पत्ते देखील आणले होते.
आज AMRAVATI जिल्ह्यात राजकमल चौक येथे जनआक्रोश आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाचं पार्श्वभूमी की हे महायुतीचं सरकार एवढा उथयमाच करत आहे, एवढा नंगानाच त्यांनी चालवला आहे की अक्षरशः मंत्री असलेला, गृहराज्यमंत्री असलेला योगेश कदम याचा डान्सबार आहे, त्याच्या डान्सबारमध्ये ह्या नोटा उडवल्या जातात. म्हणून आज आम्ही त्याच्या अंगावर नोटा उडवून त्याची धिंड काढलेली आहे. कृषी मंत्री हा मागचा रमी खेळतो, संजय शिरसाट चड्डी बनेनवर सुटकेसच्या नोटा घेऊन बसतो, सुटकेसीमध्ये नोटा घेऊन बसतो. आमचं फक्त आज AMRAVATI जिल्हा शिवसेनेच्या वतीनं, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं एवढं म्हणणं आहे, जर ह्या मंत्र्याचा राजीनामा तात्काळ फडणवीसनी घेतला नाही तर येणाऱ्या दिवसात मंत्र्याच्या अंगावर आम्ही ह्या नोटा फेकू आणि AMRAVATI जिल्ह्यात ह्या मंत्र्याले, योगेश कदम तर सोडा, भाजपच्या मंत्र्याले जर AMRAVATI जिल्ह्यात येतील तर त्याच्या अंगावर ह्या नोटा फेकून त्याचाही डान्स बारनं निषेध करू.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.